नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बीड जिल्ह्यातील शिदोड या गावी जाणार आहोत. बीडचे रहिवासी असणारे शिदोजी देशमुख हे कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवीचे खूप मोठे भक्त होते. ते बीडचे निजामकालीन वतनदार होते. ते दर महिन्याला कोल्हापूरची वारी करत असत. प्रत्येक महिन्याला ते कोल्हापूरला दर्शनासाठी जात असताना बार्शी मार्गे जात असत.
नमस्कार मित्रांनो, आपण
तर डॉक्टर आज कुठे आलो होतो आपण?
काय नाव आहे माझं?
तर डॉक्टर आणि मी आज शिदोड या गावात आलेलो होतो, बरोबर ना?
शिदोड या गावात आले. सॉरी सॉरी हो,
तर पाहू शकता तुम्हाला मागे हा जो खूप मोठा वड दिसतोय.
वीस एक वर्षाचा वड आहे ते.
हा, वीस एक वर्षाचा तुम्ही बोलता बरोबर आहे डॉक्टर. हा वड खूप जुना आहे आणि वडाला खूप आयुष्य असतं. काही काही वडाचे झाड आहेत ना, शेकडो वर्ष म्हणजे पाचशे ते सहाशे वर्ष एवढे वयाचे वडाचे झाड आहेत.
हो. हा,
तर तुम्ही जो मागे वड बघताय ना, हा वड, या वडाखाली पूर्वी खूप मोठ्या सिद्ध योगिनी तपश्चर्या वगैरे केलेल्या आहेत. त्याच्यामुळं या वडाला सिद्ध वड असंही म्हणलं जातं. आणि हे जे गाव आहे या गावाचं सिद्धवड या नावाचा अपभ्रंश होऊन नंतर शिदोड असं नाव झालेलं आहे. तर डॉक्टर कधी आलते इकडे याच्या आधी?
चौथी पाचवीला आलं तसं.
चप्पल स्टँडला ठेवू वाटतं, इथं स्टँड वाटतं.
हो
या बाजूने जायचं काय डॉक्टर?
हो, या बाजू दर्शन घेऊ आधी.
अरे देवीचं दर्शन घेऊ. यात्रा कधी भरती रे मित्रांनो इथली? नवरात्र उत्सवात,
नवरात्र उत्सवातच भरती.
बरोबर आहे. मित्रांनो, हे जे शिदोडचं महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे हे कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचं उपपीठ मानलं जातं. तर पाहू शकता इथं गावातले काही बालमित्र आहेत आपल्यासोबत. मित्रांनो, पलीकडे एक हॉल दिसतोय, तिकडे तो हॉल कशाचा आहे नेमका?
सभा मंडप ते.
सभा मंडप आहे का? आणि त्याचा काय उपयोग होतो?
तिथं लग्न असतं.
लग्न लग्न असतात. लग्न म्हणजे हा मंदिराचा सभा मंडप आहे, भाड्याने दिला जातो का मोफत?
मोफत.
मोफत. बरं, चांगलं आहे. इथं मंदिराच्या अशा वेगवेगळ्या सुविधा आहेत हा. आणि एक मिनिट इकडे या.
गरुड देव,
कोणता देव डॉक्टर?
गरुड
गरुड देव. डॉक्टरांचा बी भरपूर अभ्यास झालेला दिसतोय अशामध्ये. गरुड देव. आणि हे काय दीपमाळ काय काय दगडाची काही
देख माय.
हा हा.
हो हो
आणि नंतर ऍडजस्ट केली काही या स्लॅब मध्ये आहे. आणि हा वारसा आपण मिटवू शकत नाही. तर इथं समोर सभा मंडप झाल्यानंतर पहा ती कशी स्लॅब मध्ये ऍडजस्ट केली.
हो,
म्हणजे स्लॅबच्या खाली काही आहे, ही दीपमाळ आणि याच्यावर सुद्धा आहे. बरोबर. पण दिवे लावायला जागा कुठे इथं खाली दिसणार.
देव लावले ह्याच्यावर मानते दगड.
हा, ह्या दगडावर दिवे मांडतात का?
हो,
बरोबर बरोबर. चला आपण आज गर्भगृहामध्ये जाऊया.
चला चला.
डॉक्टर
हम्म.
कसं प्रसन्न वाटतंय ना?
हो.
परंतु काही काळानंतर शिदोजी देशमुख यांना वयोमानानुसार दर्शनासाठी कोल्हापूरला जाणे होत नव्हते. तेव्हा त्यांनी देवीकडे प्रार्थना केली की माझे परत तुमच्या भेटीला येणे होणार नाही. तेव्हा देवी त्यांना प्रसन्न झाली. त्यानंतर कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे दर्शन घेऊन ते बीडकडे परतत असताना तुळजापूर मार्गे बीडकडे येत असताना तेव्हा त्यांना देवीने सांगितले की मी तुझ्यासोबत येत आहे, परंतु तुम्ही मागे वळून पाहू नका. गावी आल्यानंतर त्यांनी सहज पाठीमागे वळून पाहिले तर शिळेच्या माध्यमातून देवी त्या ठिकाणी उभी होती. कोल्हापूर
इकडे इकडे सगळ्यात राव इथं.
इकडे पाहिलं, प्राचीन बारवले जुनी दिसती बरं का.
हो.
मंदिराचं ज्यावेळेस बांधकाम झालं होतं त्यावेळेसचीच बारवी.
हो.
अं, डॉक्टर
हम्म.
अरे अं, चालायचं खाली.
चला ना.
अरे पोरा काय चाललंय?
काय पकड काय करायला रे?
हा इकडे अरे पिल्ले पकडले, काय करणार यांचं?
इकडे रे.
पाळायचं काय यांना आता? अरे पाळा बरं का, नंतर सोडून द्या यांना परत पाण्यामध्ये.
हा, आम्ही सोडतो तो.
अरे बघू शकता तुम्ही, ह्या मुलांनी छोटेसे लहान लहान खेकड्याचे पिल्ले पकडलेले आहेत. आपण काय करू, या खेकड्यांच्या पिल्ल्याला पाण्यामध्ये रिलीज करून देऊ. ठीक आहे, त्यांना आनंद वाटत होता म्हणून त्यांनी पकडले, परंतु कसं आहे, प्रत्येक पाणी प्राणी मात्र पशु पक्षी यांना सर्वांना जगण्याचा अधिकार आहे. आपण बी यांना रिलीज करू.
ते गायबच झाला, दिसेनाच गेला.
याच्या आधी कधी पाळले होते खेकडे?
हो, दरवर्षी पाहतो मी.
कधी? दरवर्षी म्हणून पकडले.
हा,
नक्की आता लहान आले पाळ त्यांना मग. हा
नाही, ते तेवढे पिल्ले तेवढे गेले
खाली काहीतरी दिसतंय राव मोठं.
हा
बुडबुड यायला लागल्यात खालून.
तेवढे पिल्ले
हा
पिल्ले आता हे पिल्ले नाही येत.
मोटर चालू केली काय?
हा हा
ही अंडे दे, पिल्ले देते ही.
पिलेले वारे असते ते एका ह्याच्यात.
हा,
अर्जुन चल.
हजारापासून असते.
हा
मी आणला होता ना असंच उभा खेकडा पकडून एक.
कधी?
असंच गेलो खदानला,
हा
बघितलं तर तीन एकशे पिल्ले निघले होते त्यात.
हा डॉक्टर खेकडा एका खेकड्या नंतर
एका खेकड्यात ती मिली म्हणून
मेली ती, मेली ती का मारली होती तुम्ही डॉक्टर?
नांग्या तोडल्या आणि आपल्या गाडीत ठेवली.
हा हा
नंतर लक्षात नाही का रावल्या ती म्हणून मी
अरे मेली. आणि पिल्ले एवढे मोठे होते तिच्या पोटात ते मेले असतील राव पिल्ले सुद्धा डॉक्टर.
पिल्ले
पिल्ले नाही, पिल्लेची पिल्लेची जगत आहेत.
पिल्ले नाही जगले.
काय
जगत आहेत, पाण्यात टाकलेली जगत आहेत.
ते नाही,
पाण्यात टाकले होते ना दादा मी.
आई मेली ती पिल्ल्यांची पोटात असताना.
नाही तरी जगते. मी नाही का, म्हणजे मादी, म्हणजे मादी का आई का तिची, त्या आईच्या पोटातून काढून मी आणून चुलते.
हा हा
ते पडलं पडलं आतमध्ये.
त्या एवढ्या पिल्ले झाले ते एवढ्या.
बरं या, चला वर या बघू. डॉक्टर तुमच्या नवीन लुक विषयी बोलायचं आपल्याला.
तुम्ही पाहू शकता बाजूला चिरेबंदी वाड्यासारखी चांगली दगडाची भिंत आहे. या मंदिराचं बांधकाम शके सतराशे एकोणपन्नास मध्ये झालं होतं. शक कालगणना ही इसवी सन कालगणनेपेक्षा अठ्याहत्तर वर्ष मागे आहे. तुला माहिती सध्या जो इंग्रजी महिना आहे, वर्ष आहे, हे कोणता आहे?
दोन हजार चोवीस चोवीस
दोन हजार चोवीस, बरोबर. शक कालगणना ही आपल्या नियमित इसवी इसवी सनपेक्षा ही अठ्याहत्तर वर्ष मागे आहे. म्हणजे शक कालगणनेनुसार हे मंदिर सतराशे एकोणपन्नास मध्ये बांधलं गेलं होतं. तर आपल्या नियमित इसवी सननुसार हे मंदिर अठराशे सत्तावीस मध्ये बांधलं होतं. आणि माझ्या माहितीप्रमाणे गावातल्या मुलांनी काही सांगितलं, या मंदिर परिसरात काही या देवीची जमीन सुद्धा आहे चार पाच एकर. आणि भव्य दिव्य असं प्राचीन पुरातन मंदिर आहे. आणि मंदिराच्या समोरच एक महादेवाचं मंदिर एक आहे.
मंदिर आहे.
तर प्राचीन या महालक्ष्मी मंदिराच्या समोरच एक शंभू महादेवाचं प्राचीन मंदिर आहे. तर आता आपण या प्राचीन शंभू महादेवाच्या दर्शनासाठी जाणार आहोत.
गावात आल्यानंतर लहान मुले भेटली, त्यांच्याशी मनसोक्त गप्पा मारल्या, थोडे इकडचं तिकडचं बोललो, त्यावेळेस खूप आनंद वाटला.
तर मागच्या दोन तासापासून आम्ही शिदोड गावामध्ये आहोत. मी, डॉक्टर दाद्या आणि विशेष म्हणजे इथं आल्यानंतर आम्हाला नवीन मित्र भेटले, हे बालकलाकार बाल मित्र मंडळी. दोन तास यांच्यासोबत इथं हिंडतोय फिरतोय मंदिर परिसरामध्ये, हे ते खूप आनंद वाटला तुमच्यासोबत हिंडून फिरून. असेल तर हे शंभू महादेवाचं मंदिर आहे. सध्या श्रावण सोमवार सुरू आहे, त्याच्यामुळं इथं दर्शनासाठी अनेक भाविक येतात. त्या तिथ्यात उद्या श्रावण सोमवार आहे. आणि मागे जी दिसती ती मंदिर संस्थांची जमीन आहे. साधारणतः चार पाच एकर जमीन आहे का?
हा, चार चार एकर आहे.
हा, म्हणजे या श्री महालक्ष्मी देवी मंदिर संस्थांची चार पाच हा
हे दिसते की समधी समधी जमीन मंदिराची.
हा हा.